निमित्त सालाबादप्रमाणे यंदाही गंगा दर्जा मित्र मंडळाच्या वतीने सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत, जाहीर आभार. तसेच आज गंगा दर्जा मित्र मंडळाच्या वतीने आम्ही दरवर्षी इथं महाप्रसादचा कार्यक्रम ठेवत असतो. त्यामध्ये चहा असेल, पाणी असेल, मसाले भात असेल. सर्व गणेश भक्त हे खूप थकून येत्या, सर्व दुकानं बंद असत्या, म्हणून आम्ही ही परंपरा चालू ठेवलेली आहे. आणि बऱ्याच वर्षापासून गणेश विसर्जनाच्या वेळे गंगाधरच्या मित्रमंडळाच्या वतीने आमचे सर्व कार्यकर्ते खूप हिरिरीने भाग घेऊन त्याच्यासाठी खूप कष्ट घेत्या आणि सगळ्यांना सर्वांची सेवा करत्या. इथं कार्यकर्त्याला सांगायची गरज नाही, सगळे स्वतःहून काम करत्या. तसेच आमचे मार्गदर्शक चौधरी सर, विजय क्षीरसागर सर यांच्या नेतृत्वाखाली हे सगळे कार्यकर्ते काम करतात. तसेच नवरात्रामध्ये सातव्या माळीला व आठव्या माळीला याच्यामध्ये कोटमगावमध्ये आम्ही चहा वाटप करीत असतो. म्हणून आता येणारा प्रथम मानाचा गणपती धोंडराम मस्तक तालिमीचा, त्याचे नेतृत्व राजू पैलवान लोणारी करते उपमहाराष्ट्र केसरी. आता ते यायचं वेळ झालेली आहे. त्यांचं गंगाधरच्या मित्रमंडळाच्या वतीने मोठं स्वागत तिथं या आमच्या कार्यकर्त्यांनी आयोजित केलेलं आहे. तर आता त्यांचीच वाट बघतोय. एवढंच मी या प्रसंगी सांगतो. सर्वांनी महाप्रसाद व प्रसाद, पाणी, चहाचा सर्व लाभ घ्यावा अशी गणेश भक्तांना विनंती करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्री गणेश.